नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे परत तीच योजना कुठली, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी. आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचे जे प्रश्न मला आत्ता आलेले आहेत ते असे आहेत. आणि मला बऱ्याच महिलांचे कॉल सुद्धा आले बरं का. मला काल बऱ्याच महिलांचे कॉल सुद्धा आले होते की ताई आम्हाला एरर येत आहे ई केवायसी करते करते वेळेस. आता ह्याच्यामध्ये काय काय प्रश्न आले मी तुम्हाला पहिलं सांगणार आहे, त्याच्यानंतर तुम्हालाही सेम प्रॉब्लेम येतोय का मला कमेंट करून सांगा. मग तुम्ही ई केवायसी केली का नाही तेही मला सांगा, कारण आपल्याला आत्ता अठरा नोव्हेंबरच्या आत या योजनेच्या अंतर्गत ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ही तारीख सरकारने दिलेली शेवटची तारीख आहे आपली, ही लक्षात असू द्या. आता आपण घेऊया प्रश्न. तर प्रश्न मला असे आले, म्हणजे ते मेसेजवर पण येत आहेत, व्हॉट्सअपलाही येत आहेत आणि मला फोनही आलेले आहेत असे महिलांचे की ताई आमचं जे आमचं आधार नंबर पात्र यादीत नाही असं बऱ्याच महिलांना दिसत आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला ओ टी पीच येत नाही ताई, आम्हाला पहिल्या आधारला ओ टी पी येत नाही आणि पहिल्या आधारचा समजा ओ टी पी आला तर दुसऱ्या आधारला ओ टी पी येत नाही. तर हे एक मेन कारण काय तेही जाणून घेणार आहोत आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की आम्हाला ओ टी पी येतो पण दहा पंधरा मिनिटांनी ओ टी पी येतो आणि मग दहा पंधरा मिनिटांनी O T O T P आल्यावर आम्ही जेव्हा सबमिट करतो तेव्हा ते सबमिटच होत नाही तिथं. तर हे हे आणि असे बरेच प्रश्न ह्या योजनेच्या अंतर्गत आलेले आहेत ज्या अडचणी आता महिलांना येत आहेत. त्याच्यामध्ये दुसऱ्या आधार कार्डचा जो मुद्दा आहे तो पण मी घेतला घेतलेलाच आहे की दुसऱ्या आधार कार्डवर अजून काही अपडेट आलेली नाही, सरकारकडून ह्याच्यावर अपडेट येणं खूप गरजेचं आहे, पण त्याही मुद्द्यावर बोलणार आहोत. आता आपण येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर की तुम्हाला तुमचं पात्र यादीत नाव नाही किंवा तुमचा आधार नंबर पात्र यादीत नाही असे तुम्हाला मेसेज येत आहेत. तुम्ही मला स्क्रीनशॉट सुद्धा आज पाठवलेले आहेत त्याचे, तर ते घेतलेले आहेत मी स्क्रीनशॉट सुद्धा तुमचे आणि पाहिले आणि तुम्हाला रिप्लाय सुद्धा केलाय मी व्हॉट्सअपला. तर बऱ्याच महिलांनी मला जेव्हा आपली ई केवायसी करायला सुरुवात झाली ना तेव्हा मला बऱ्याच महिलांनी असे स्क्रीनशॉट पाठवले होते. तर त्यांना मी काय सांगितलं होतं की एररमुळे होत असेल हे. आता हा एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि हे टेक्निकल प्रॉब्लेममुळे तो एरर तुम्हाला येतच आहे. आणि बऱ्याच महिलांना एरर आला, पण जेव्हा आपण त्यांना सांगितलं की तुम्ही थोडंसं त्या वेबसाईटला रिफ्रेश करा किंवा मग रात्रीचं ई केवायसी करा बारा ते पाचच्या आतमध्ये, जर तुम्ही फोनवर ई केवायसी करत असाल तर रात्री बारा ते पाचच्या आत ई केवायसी करा, मग तुमची ई केवायसी होते का. तर बऱ्याच महिलांना असा एरर येत होता अगोदर की तुमचं आधार नंबर पात्र यादीत नाही, पण नंतर त्या महिलांची सगळ्यांची ई केवायसी झाली. मला असे मेसेज आलेले आहेत, मला फोन पण आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे ना, अशा बऱ्याच महिला अजून आहेत ज्यांना ऑक्टोबरपर्यंत हप्ता आला, सप्टेंबरचा हप्ता आला, ऑगस्टचा पण हप्ता आला, म्हणजेच काय तर पूर्ण सगळे हप्ते आलेले आहेत तरी पण त्या महिलांची आता ई केवायसी होत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे, ताई मला सगळे हप्ते आले पण तरी माझी ई केवायसी होत नाहीये, माझं नाव हे पात्र यादीत नाही किंवा माझा आधार नंबर पात्र यादीत नाही असं सांगत आहे. तर ह्याच्यामध्ये मेन मुद्दा जो आहे ना, तुम्ही जे आहे या योजनेच्या अंतर्गत पात्र आहात का जरा एकदा चेक करा. आता पात्र तर तुम्ही असणारच आहात शंभर टक्के. तुम्हाला जर ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला आहे तर तुम्ही पात्र आहात ह्याचा अर्थ असाच आहे, बरोबर ना. आणि बऱ्याच महिला अशा होत्या ज्या पात्र नव्हत्या ना, जूनमध्ये ज्यांचे हप्ते बंद झाले तर त्यांना त्यांना सुद्धा ई केवायसी करता आलेली आहे. तर हा जो टेक्निकल मुद्दा हा जर टेक्निकल मुद्दा असेल तर त्याच्यावर सरकारने लक्ष घालणं खूप गरजेचं आहे आणि जोपर्यंत या मुद्द्यात सरकार लक्ष घालणार नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. पहिला मुद्दा झाला. आता दुसरा मुद्दा घेऊया आपण की आहात तुम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र आहात का, ज्यांची ई केवायसी होतच नाही, जूनमध्ये फॉर्म अपात्र झाला, ऑक्टोबरचा हप्ता नाही आला, सप्टेंबरचा हप्ता नाही आला आणि आता ई केवायसी पण होत नाही, त्यांच्यासाठी हे सांगते की तुम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र आहात का एकदा चेक करून घ्या. पात्र म्हणजे काय, तुम्ही निकषामध्ये बसता का या योजनेच्या, ते एकदा चेक करा. निकष काय आहेत, तर या योजनेच्या अंतर्गत तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा दुसरा निकष जो आहे तो असा आहे की तुमच्या कुटुंबात कोणाच्याही नावावर फोर व्हीलर नको आहे. तिसरा मुद्दा हा आहे की तुमच्या कुटुंबात कोणीही I T R भरायला नाही पाहिजे. चौथा मुद्दा आहे तुम्ही गव्हर्नमेंटची पेन्शन आणि गव्हर्नमेंटचा जॉब तुमच्या कुटुंबात, सांगते मी, कुटुंबात कोणीही करायला नाही पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबात फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित असं दोनच महिलांनी लाभ घ्यायला पाहिजे. एका कुटुंबात तीन चार दोन महिला विवाहित लाभ घेत आहेत का ते पण एकदा चेक करून घ्या. किंवा मग ह्याच्यामध्ये दुसरा जो तुमच्या घरामध्ये कोणी I T R भरतंय का तेही चेक करून घ्या. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अजून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता बऱ्याच मुलींनी फॉर्म भरला, मग तुमच्या जेव्हा त्या मुलींनी फॉर्म भरला होता तेव्हा त्यांचं वय, त्या मुलीचं वय एकवीस पूर्ण होतं का, कारण का ही योजना एकवीस पासून पासष्टच्या आतमध्येच आहे आणि तेच वय गृहीत धरलं जाणार आहे. तर हे झाली वयाची अट मुलींसाठी की तेव्हा फॉर्म भरलं तेव्हा एकवीस वर्ष वय होतं का ते पण चेक करा. दुसरा मुद्दा, ज्या महिलांचं वय आत्ता पासष्ट असेल तर त्यांचेही फॉर्म अपात्र होण्याची शक्यता आहे. हे आणि असे जे निकष आहेत या निकषात तुम्ही बसता का, तुम्ही पात्र आहात का हे पण चेक करा. आणि जर पात्र असाल तर ई केवायसी तुम्हाला करणं बंधनकारक आहे अठरा November पर्यंत, बरोबर. आता ह्याच्यामध्ये ओटीपी येत नसेल, बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे ताई ओटीपीच येत नाही, तर ओटीपी येत नसेल तर माझा मुद्दा काय आहे की तुमच्या आधार नंबरला, तुमचा आधार नंबर जो टाकताय तुम्ही तिथं तो बरोबर टाकताय का ते चेक करा. त्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो नंबर चालू आहे का, त्याचं रि-, त्याला रिचार्ज आहे का, तो कव्हरेज क्षेत्राच्या आत आहे का, म्हणजे त्याला काही नेट प्रॉब्लेम नाही ना, इंटरनेटचा प्रॉब्लेम नाही ना, ते पण एकदा चेक करा. कारण जर तुमचा मोबाईल कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर असेल, तो नंबर बंद असेल, त्याला रिचार्ज नसेल तर ओटीपी येत नाही, कारण त्या नंबरवर ओटीपी येतो. त्यामुळं मो-, त्यामुळं आपले दोन आधार कार्ड नंबर बरोबर असले पाहिजे जे तुम्ही तिथे टाकणार आहात, आणि तुमचे दोन मोबाईल नंबर बरोबर असले पाहिजे ज्याच्यावर तुम्हाला ओटीपी येणार आहे ते चालू असले पाहिजे, हे पण एकदा चेक करून घ्या. बाकी जे मुद्दे आहेत की ओटीपी उशिरा येतोय किंवा ते, ते सगळं टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आता ह्या टेक्निकल प्रॉब्लेममध्ये सरकारनेच काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा दुसरे आधार कार्ड. दुसऱ्या आधार कार्डवर अजूनही कुठली अपडेट आलेली नाही. आता फक्त आपले आजपासून आठ दिवस बाकी राहिलेले आहेत ई केवायसी करायला. आपल्याला अठरा नोव्हेंबरच्या आत ई केवायसी करायला सांगितली आहे आणि आपण वारंवार हे मुद्दे घेतलेले आहेत. जे मुद्दे आपण आज घेतले हे प्रत्येक लाईव्हमध्ये आपण हे बोललेलं आहोत, कारण तुमचे प्रश्न मला लाईव्हमध्ये येतात आणि मी उत्तर तुम्हाला लाईव्हमध्ये देत असते.
तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिलेली आहेत तेव्हा पण, आणि मी आजही मुद्दाम हा व्हिडिओ शेअर केला कारण मला आज बऱ्याच महिलांचे कॉल आले होते काल आणि मला स्क्रीनशॉटही पाठवलाय, त्याच्यामुळे मी तो थंबनेलला सुद्धा तो मी स्क्रीनशॉट लावलाय की हे असे प्रॉब्लेम येत आहेत बऱ्याच महिलांना. त्यामुळं तर तुम्हालाही हेच प्रॉब्लेम आहेत का? तुमची ई केवायसी होत नाही का? पात्र यादीत नाव नाही असं सांगते तर तुम्हाला तुमचा आधार नंबर पात्र यादीत नाही असं सांगताय का? ओ टी पी येत नाही, काय प्रॉब्लेम आहे तुम्ही नक्की मला शेअर करा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याच तुमच्या प्रश्नांच्या उत्तरावर आपण लाईव्ह पण घेऊ आणि व्हिडिओ सुद्धा शेअर करू. तर ही होती आजची तुमच्या सर्व प्रश्नांचे जे लाईव्ह मला आले होते फोन वगैरे, त्या प्रश्नांवर मी तुम्हाला आज उत्तर दिले. तर नक्कीच तुमची केवायसी झाली का? तुमच्याकडे आधार कार्ड दोन्ही पाहिजेत ते बघा. दुसरं आधार कार्ड नसेल तर आपण विनंती सरकारला ऑलरेडी केलेली आहे. महिला बाल कल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडनं याच्यावर माहिती येणं खूप महत्त्वाचं आहे. ताई तुम्ही प्लीज थोडं हात जोडून विनंती आहे आपणास, थोडंसं ह्याच्यात लक्ष घाला. हे महिलांना अजूनही प्रॉब्लेम येत आहेत आणि महिलांचे अजूनही सर्व महिलांची अजूनही ई केवायसी झालेली नाही. जोपर्यंत तुम्ही लक्ष घालणार नाही पर्सनली या गोष्टीत तोपर्यंत हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. त्यामुळे तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने मी स्वतः विनंती करत आहे की यात थोडं लक्ष घालावं. तर हा होता आपला आपल्या ई केवायसी संदर्भात जे काय अडचणी आहेत त्याच्या संदर्भामध्ये उत्तरांचा व्हिडिओ. तर नक्कीच तुम्हाला हा आज व्हिडिओ आपला आवडला असेल आवडला असेल तर इतर महिलांना शेअर करा, जेणेकरून अशा अडचणी ज्या महिलांना असेल त्यांचे प्रॉब्लेम आपण तुमच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर आता मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.